नमस्कार. आपण हे जे आता हे जी श्रीयंत्राची ऑर्डर आहे आपल्याला, हे 3 श्रीयंत्राची ऑर्डर आहेत. ही एक ऑर्डर आहे, एक सातारची ऑर्डर आहे, एक पुण्याची ऑर्डर आहे. तर ह्या ताईंनी आपल्याकडे श्रीयंत्र पण बुक केलं होतं आणि ताईंनी हे जे सिल्वर जे आहेत गजलक्ष्मी, अगदी भरीव असे हे गजलक्ष्मी आहे, ही जोडी ताईंनी आपल्याकडे आता बुक केलेली होती. तर ते पण आपण ताईंच्या पार्सलमध्ये टाकत आहोत. तर हे जे श्रीयंत्रावर आहे, हे श्रीयंत्र आहे, कमळगट्ट्याची माळ आहे, समयवाती, फुलवाती, हे खालचं धूप आहे, हे धूप आहे, हे दिवे आहेत बघा, हे दिवे पण आपण देतोय, तुपातले भिजवलेले दिवे. ह्या गजलक्ष्मी करंडा आहे, हे दोन करंडे, ते एक एक सिंगल सिंगल करंडा आहे, ते करंडे पण आपण ताईंना त्याच्यावर गिफ्ट करत आहोत. आणि ताईंनी हे गजलक्ष्मीची जोडी घेतली आपल्याकडून, ह्याच्यात ऑर्डर केली होती, त्यासाठी आपण त्या एवढ्या एवढ्या ह्या साहित्यावर ताईंना हे पादुका गिफ्ट करत आहोत, लक्ष्मी पादुका गिफ्ट करत आहोत ताईंना. आणि ह्या ताईंनी पण आपल्याकडून हे श्रीयंत्र बुकिंग केलं होतं, त्यामुळे आपण हे श्रावण मासानिमित्त आपण ह्या ताईंना पण ह्या पादुका गिफ्ट करत आहोत. तर या ताईंनी पण श्रीयंत्र बुक केलेलं होतं, तर यांना पण हे आपण हे साहित्य दिले जात आहे. तुम्ही बघू शकता श्रीयंत्रावर भरपूर असं साहित्य आपण तुम्हाला गिफ्ट करत आहोत. ह्या ताईंनी कापूर पण बुकिंग केलेला आहे, 1 किलो कापूर पाहू शकता तुम्ही, तो पण बुकिंग केलेला होता आणि श्रीयंत्र पण बुकिंग केलेलं होतं. त्यामुळे एवढ्या साऱ्या वस्तू ताईंना गिफ्ट त्याच्यावर मिळत आहेत. हे कापूरदानी आहे, ह्या 2 धूप आहेत, एक कापूरवरचं गिफ्ट आहेत आणि एक श्रीयंत्रावरचं गिफ्ट आहेत. तुपाचा मोठा बॉक्स पण आहे वातींचा ताईंना भेटलेला आहे. पुन्हा ह्या पादुका पण आहे, आकर्षक अशा लक्ष्मी पादुका ताईंना भेटलेल्या आहेत. पुन्हा हा चौरंग आहे, श्रीयंत्र आहे, समईवाती आहे, वस्त्रमाळ आहे आणि फुलवाती आहे आणि ही कमळगट्ट्याची माळ आहे. ह्या अशा वस्तू आपण सगळ्या गिफ्ट करत आहोत. तर ज्या ज्या महिलांना आपल्याकडून श्रीयंत्र बुकिंग करायचं आहे आणि एवढ्या साऱ्या वस्तू गिफ्ट मिळवायच्या आहेत, त्यांनी आपल्या दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून तुम्ही हे श्रीयंत्र बुकिंग करून तुमच्या घरपोच हे श्रीयंत्र तुम्हाला मिळू शकते. धन्यवाद.